डाळ भिजवलीस का? चैत्रा गौरीची देवी बसते ना.
नाही.
लक्षात आहे का तुझ्या?
भिजूया.
भिजव मग आता ही एक वाटी डाळ भिजवूया. चैत्रा गौरीचं हळदी कुंकू, आज गौर बसते महिनाभर, मग गौरीचं हळदी कुंकू असतं. चैत्रांगणची रांगोळी बघितलीस का म्हणाली? आता ही महिनाभर काढायची बरं का रोज. सगळं गौरी, गणपती, महादेव, तुळशी वृंदावन, शंख, चक्र, गदा, हत्ती सगळं.
आंब्याची डाळ कशी करायची?
चल दाखवते. डाळ भिजली म्हणाली, एक वाटी डाळ आहे भिजवलेली. हे कैरी ती पूर्ण खिसून घ्यायची आपण. ही मिरची आहे, अख्खी मिरची, बेडगी मिरची आहे फोडणीत घालायला. ही वाटताना एक मिरची घालायची, दोन्हीची चवी. हिंग, जिरे, मोहरी, हळद, मीठ, तेल, कढीपत्ता, कोथिंबीर. आता आपण डाळ तयार करूया. आंबाडीची साल आहे ना अशी खिसूनच काय वर करून हे करून घ्यायचं.
काढायची का? सगळं लागतो का आंबा?
बघायचा अंदाजानं. आंबट कैरी असली तर कमी लागते. खिसलेली कैरी चटणीला पण छान लागते. चटणी पण चांगली होते कैरीची. ती पण करूया एक दिवस जेवणावर घ्यायला. नुसती कैरी आपण खाऊ शकत नाही, एक किंवा दोन फोडी. चटणी केली तर खूप खायला भेटेल.
हो.
आपण करूया एक दिवस. मिरची घालायची थोडी. डाळ हिंग, मिरच्या तळून घ्यायच्या चांगल्या. ही मिरची चवीला छान लागते त्यात, मिरची घालायची, कढीपत्ता घालायचा नंतर. आता गॅस बंद केला चालतो. आता काय जास्त भाजला नाही तरी चालतो. डाळीमध्ये ना पूर्ण अशी बारीक करून घ्यायची. आणि आता एक एक कैरी
केवढी मोठी झाली
हे झाली, फुगली ती. ते आता तिखट नाही आहे, ही बेडगी मिरची आहे, चवीला चांगली लागते म्हणून घालायची. आणि बाकी घालायचं त्यात मीठ, कैरी झालं. ते महत्वाची आहे बरं का.
हिंगाची.
हे आता लगेच मिक्स होते मिरची. दही भातात आपण कसं घालतो, पण ती भरली मिरची असते, ही साधी मिरची आहे. ह्यात कैरी, ही काय आंबट नाही कैरी, म्हणून मी एक कैरी घालणार आहे, कारण कैरीची चव लागली पाहिजे त्याला. आंबा डाळ म्हणजे आंब्यापासून केलेली डाळ, म्हणून आंबा जास्त घालायचा. मीठ घालूया.
वास सुटलाय का नाही म्हणाली?
हम्म.
फोडणी महत्वाची आहे. आता पन्ह करायचं, ओले हरभरे.
हां.
आजच्या दिवशी नारळाच्या करंज्या असतात, ओल्या नारळाच्या, आणि आंब्याची डाळ, पन्ह, काकडी असं देवीला नैवेद्य आज करायचा आणि महिनाभर मग ती बसलेली असते.
हां.
मग मोठं हळदी कुंकू करतात त्यावेळेस मग लाडू, करंजी, चकली, शेव, जसं आपण दिवाळीत करतो तसा सगळा फराळ करायचा आणि आरास करायची.
हम्म. हम्म.
आणि मग आरास केल्यानंतर कलिंगडं असं त्याचं कमळासारखा आकार करायचा, तसं छान छान त्याचं डिझाईन करायच्या प्रत्येक ह्याला, कुरडया तळून ठेवायच्या समोर, डेकोरेशन करायचं चांगलं आणि बायकांना हळदी कुंकवाला बोलवायचं. हे महिनाभर कधी पण केलं तर चालतं हळदी कुंकू. पहिली तीज झाली की देवी बसते, दुसरी तीज झाली की हळदी कुंकू सुरू होतं. मिरची अशी चमच्यानं काय मिक्स होणार नाही म्हणून आपण हातानं थोडीशी बारीक करूया.
हम्म.
ही चांगली लागते मिरची. म्हणाली कशी झाली डाळ?
झाली. मस्त.
छान झाली की नाही?
हम्म.
आता पुढच्या वेळेस तू कर.
हो.